आता गावोगावी चावडी बैठका घेत आहे काय नियोजन आहे कसं तर चावडी बैठका पारावरच्या बैठका पारावरच्या बैठकीला पूर्वी खूप महत्त्वाचं आहे देशीच्या आतमध्ये घेतलेल्या पारावरचा निर्णय गावकऱ्यांनी मग तो निर्णय गाव हेतूप राहण्याचा असो गावातले तंटे मिटवण्याचा विषय असो किंवा अखंड हरिणाम सप्ताह असो गावातले शांतता ठेवायच्या तर चावडीवरती पूर्वी आपल्या आजोबा पोर बांधुबाच्या काळात गुरुजांच्या काळात चावडी बैठक घेतलेली चा एशीच्या आतली घेतलेल्या बैठक पारावरच्या एशीच्या बाहेर जाऊनसुद्धा यश प्राप्त करून द्यायच्या पूर्वीच्या आपल्या वंशजांना हीच परंपरा हीच संस्कृती आपण पुढे घेऊन चालू आहे पारावरची बैठक किंवा त्याला चावडी बैठक तुम्हाला काय म्हणायचं ती म्हणा पारावरच्या बैठका सुरू केल्या माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकरांच्या भविष्यासाठी कारण ज्यावेळेस अस्तित्व लेकराबाळांचं धोक्यात येतं भविष्य धोक्यात येतं आणि ज्यावेळेस अस्तित्वाचा प्रश्नच निर्माण होतो त्याच्यावर प्रश्न चिन्ह निर्माण होतो त्यावेळेस आपल्याला ले समाजाचा लेबरू म्हणून हार्ड मेहनत करा घ्यायला लागते आपल्याला ला आप ला कठोर मेहनत आपण घ्यायला लागते तेव्हा समाजाला न्याय मिळतो म्हणून मी रात्रंदिवस पारावरच्या बैठका घेतो आहे आता काल बीड जिल्ह्याच्या होती आज धाराशिवच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती कारी गावात पारावरची बैठक अचानक ठेवली मी अचानक घेतो पूर्व कल्पना अर्धा घंटासुद्धा कोणाला दिलेली नाही डायरेक्ट इथं आलो आणि एकाएकी गाव पळायला लागलं आणि ती वाऱ्यासारखी वाढता सगळ्या जिल्हाभर पसरली की अचानक आल्यापासून मी माझ्या समाजासाठी काम करतो एकजूट एक करण्यासाठी लोकांचे स्वागतला आम्हाला मुंबईला जायचं आणि आमच्या लेकरा बाळाचं आयुष्याला त्यांना आरक्षण लागते मिळवण्यासाठी तयारी पूर्ण सुरू आहे ताकदीनं पूर्ण राज्यभर सुरू धाराशिव जिल्ह्यात हजारो नोंदी सापडल्या त्यातील काही कुणबी बांधवांनी व्हॅलिडिटी ऑफिसला रीतसरा अर्ज केले व्हॅलिडिटी मिळावी म्हणून एसीबीसी असेल व कुणबी नोंदी असतील हजारो बांधवाच्या त्या ठिकाणी सहा सहा महिने झाले व्हॅलिडिटी दिली जात नाही त्या अधिकाऱ्यांकडून मला कळालंय आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्यानंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की असे प्रकार व्हायला लागले आणि ते सत्यपणे कारण मी मुख्यमंत्री साहेबालाच सांगतो धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाँड्रीवरती तारीगावामध्ये मी आज पारावरची बैठक घेतली मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो ही आडवणूक जरा थांबवा जड जाईल पुढच्या काळात जड जाईल कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही कुणबी प्रमाणपत्र असून भले ते दिले जात नाही आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येते ते मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबाला तीन ते चार वेळेस सांगितलं अशी आडवणूक राज्यभर होती नुसतं धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असं बीड असं संभाजीनगर असं लातूर असं नांदेड आहे परभणी आहे तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतं साताऱ्यातसुद्धा व्हायला लागलं तिकडं यवतमाळ अमरावतीसुद्धा हेच प्रकार व्हायला लागला आहे म्हणजे हे जे चाललं आहे ना जाणून बुजून नाशिकला अहिल्यानगरला ना ही परिस्थिती सत्य आहे की जाणून बुजून अडवली जाते म्हणून शेरसाट साहेबाला मी सांगितलं आहे परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली मंत्री की मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी साहेबांनी फोन करायचा संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असं मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबून द्या म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन हुकलं पाहिजे मराठ्यांच्या पोरांची नोकरी हुकली पाहिजे त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची ॲडमिशनला बी असेल तर नोंद असली तरी कुठली प्रमाणपत्र द्यायचं नाही त्याचं ॲडमिशन किंवा नोकरी उकली पाहिजे असा संदेश दिला जो असा आंधारातून माहिती मिळायला लागली तसे काही अधिकारीच बोलायला लागले काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायला आहेत की मंत्री महोदयच असं सांगतायत मग का शिरसाट साहेब एक मराठ्यांची मनधरणी करत आहेत आणि दुसरीकडून मराठ्यांच्या पोराचं वाटव करायचं पण काम करतायत की काय अशी आता शंका यायला लागली संजय शिरसाट साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती परंतु आता वाटायला लागले कारण आम्ही त्यांना चार ते पाच वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा नसता आम्ही अधिकाऱ्यांना घेरावं आणि आता ती परिस्थिती होणार परिस्थिती शंभर टक्के होणार आहे जो, जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडली रोखील कुंभी प्रमाणपत्र नोंद असून रोखील त्या कार्यालयाला इथून पुढं जिल्ह्याचे होतील आता घेराव घालला जाणारे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे संजय शेरसाट साहेब असणारे कारण त्यांचेच काय अधिकारी म्हणते त्यांना जर नाव पाहिजे असेल शेरसाट साहेबाला तर आम्ही नाव सुद्धा द्यायला तयार ते अधिकारी आता अंधारातून सांगायचे की मंत्री सांगते तर आम्हाला ते थोडं थांबवून दे लेट करून दे म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला निघालात म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशयाला लागल्या आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी गावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कोणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कोणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं सूचना द्याव्यात नसता नाविलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागे लागावं लागणार आहे आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जरी एकोणतीस चार्ट हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहे कारण तुम्ही आमच्या लेकरांचा वडणूळ करायला निघाला आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती दादा संजय गायकवाड यांनी काल आमदार निवासातील कॅन्टीन मधल्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली ती घटना कितपत होती अति मला आता बांधवांनी विचारलं मला माहीत नाही मी ते बघितलं नाही काय काय झालं आहे ते पण ते आता काय चुकीची गोष्ट पण ते काय घडलेच माहीत नाही त्यामुळे मला चूक म्हणून का बरोबर म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की मंत्रालयातल्या कँटीनमध्ये जे जेवण होतं ते नितकृष्ट दर्जाचं होतं आणि ते आमदारांना पण देण्यात आधी मी बघतो अगोदर त्याच्यानंतर कोणा तुम्हाला प्रतिक्रिया दिली पण ते गोष्टच बघितली नाही त्याच्यावर तर बरोबर हिंदी भाषेच्या सक्तीवरून उत्तर भारतीय खासदार मराठी भाषेची एक प्रकारे खिल्ली उडवण्याचं कार्य करत आहेत वेगवेगळे बेताल वक्तव्य करून त्याकडे कसं पाहतात नाही किल्ली वेळेस असले तर फटके खाणार आहोत आमच्या अस्मितेला कुणी हात घालीत असलं आमच्या महाराष्ट्रातला कोणी अवमान करत असलं आमच्या भाषेचा कोणी अपमान करत असलं ते फटके खात असतो आणि या महाराष्ट्रातल्या कोणत्याच पक्षाला ते पटणार नाही मराठी भाषेचा विरोध केलेलाचा कुठल्या सत्ताधाऱ्यांनाही पटणार नाही आणि विरोधकांना पण पटणार नाही हा ते नीटच करतील आणि ते नसले तरी तर आम्ही नीट करू शकतो आणि करणार का असं बोललं असाल तर त्याचा जाहीर निषेध करतो